चला तर मैत्रिणी चला तर मैत्रिणींनो सुरुवात करूया भाजी करायला. कढई छान गरम झाली की त्यात टाकूया तेल.
Dear customer, this channel is not subscribed by you.
तेल छान गरम झालेले आहे, आता टाकूया जिरे.
तुम्हारे पापा अभी तक क्यों नहीं आए?
जिरे छान तडतडले आता आता आपण त्यात टाकूया एक खोबरं, लसण, अद्रक आणि कांदा याचं वाटण छान परतून घेऊया. वाटण छान तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं. आता त्यात टाकूया आपण लाल तिखट, हळद,
एकदम नहीं है।
मीठ,
मारने के बाद
छान मिक्स करून घ्यायचं.
घटाया नहीं है तो मेरा वेट क्वालिटी ठीक हो जाए।
थोडासा गरम मसाला आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आपकी होस्ट बेली के साथ।
थोडंसं पाणी घालूया. मसाला छान भाजत आला की त्यात आपण टाकूया आता शेंगा.
की लड़ाई, पैरों की लड़ाई। मैं बिल्कुल तैयार हूँ। लड़कियों नहीं, इससे वापस नहीं आया जा सकता। ये तो पूरा ही है।
मसाल्यात चांगल्या शेंगा भाजल्या की आता टाकूया त्याच्यात त्यात आपण पाणी. छान रस्सा करूया, म्हणजे चुरून खायला छान वाटते.
ठीक है, ऐसा कुछ नहीं जो होस्ट और फैंस नहीं कर सकते या नहीं।
आणि आता झाकण ठेवून शिजू देऊया.
के सामने भी सोच नहीं।
आपली भाजी आता छान शिजलेली आहे. आपण त्यावर आता कोथिंबीर टाकूया.
इसे उठाओ और ये कहता है हमारे तुम्हारे लिए।
आणि खायला सर्व करूया. भाजी आपली रेडी झालेली आहे. बघा कशी रस्सेदार आणि छान भाजी तयार आहे. जेवायला या. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी माझ्याकडून अस पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. बाय.